नमस्कार प्रेक्षकांनो, आज पाहणार आहोत पुढचा भाग. आज प्रियाला अनुने भेटायला बोलवलं होतं, त्यामुळे तिने सकाळी लवकरच उठून स्वयंपाक आवरून घेतला होता. आईच्या तोंडाचा पट्टा तसाच सुरू होता, पण तिच्याकडे दुर्लक्ष करत ती तयार होऊन 10:30च्या सुमारास घरातून बाहेर पडली. अनुने तिला बाहेर एका हॉटेलमध्ये ठीक 11 वाजता बोलावले होते, त्यामुळे घाई करत करत ती तिथे पोहोचली. तशी अनु फार उशिरा येत असे, पण प्रिया पोहोचताच तिच्या लक्षात आलं की आज अनु तिच्या आधीच तिथे पोहोचले आहे. अनुला पाहताच प्रियाने तिला मिठीत घेतले, पण आज का कळेना अनु खुश नव्हती. प्रियाला ते जाणवलं, पण ती काहीच बोलली नाही. अनु काहीच ऑर्डर देत नाही हे पाहून प्रियानेच वडापाव आणि कॉफीची ऑर्डर दिली. प्रिया कॉफी घेऊन लागली की अनु म्हणाली, प्रिया, तू जॉबबद्दल विचारलं होतंस ना, तर मी आपल्या ताईशी बोलली जॉब आणि ती म्हणाली की तिच्याकडे जॉब आहे, सो आता तू तिथे जाऊन जॉब करू शकतेस. इतकी आनंदाची बातमी अनुने उदास मनाने दिली होती, याकडे प्रियाचं लक्ष गेलं होतं. आपल्याला आता जॉब मिळेल या गोष्टीने आनंद आनंद झाला असतानाही प्रियाने तो आपल्या चेहऱ्यावर येऊ दिला नाही. प्रियाला समजत होतं की अनुला काहीतरी झालं आहे, त्यामुळे तिच्या हातावर हात ठेवत ती म्हणाली, अनु, मला कळतंय काहीतरी झालं आहे, नाहीतर सदैव आनंदी असणारी तू अशी उदास काय झालं सांग ना अनु, काळजी वाटते यार तुझी. आपण आजपर्यंत कोणतीही गोष्ट एकमेकांपासून लपवली नाही, मग आज तू का लपवते आहेस? प्लीज सांग ना प्रिया. तिला विनंती करत होती, पण ती बराच वेळ काहीच बोलली नाही. प्रियाला तिचा राग येऊ लागला आणि ती तिला सोडून जाणार तेवढ्यात अनु तिचा हात पकडून चेअरवर बसत म्हणाली, सॉरी डिअर. बरं सांगते, तुला माहिती आहे ना मयूर किती प्रेम करायचा तो माझ्यावर. जेव्हा मी त्याला कवडीचाही भाव देत नव्हते त्यावेळीसुद्धा त्याने प्रयत्न सोडले नाही आणि शेवटी मी त्याला होकार दिला. मला प्रेम त्याच्या रूपाने जगायला मिळालं. दिवस जाऊ लागले आणि आम्ही एकमेकांसोबत घट्ट जोडल्या गेलो. आयुष्यभराची स्वप्ने बघितली. पण प्रिया अनुला तोडत म्हणाली, पण काय? अनु हसत म्हणाली, ते सर्व खोटं होतं. तो मला काही दिवसांपूर्वी आपल्या आईला भेटायला घेऊन गेला होता. त्याच्या आईने मी फक्त जाड असल्याने मला स्वीकारण्यास नकार दिला. मी ते सर्व उघड्या डोळ्याने पाहत होते. मला वाटलं होतं मयूर आपल्या आईला समजावणार, पण असं काहीच झालं नाही. मी काही वेळ त्याच्या उत्तराची वाट पाहत होते, पण तो काहीच बोलला नाही आणि मी त्याला कायमचं सोडून निघून गेले. त्याला माझं वजन जास्त महत्त्वाचं होतं की माझं प्रेम गं? किती रडले त्याच्यासाठी, पण तो परत आला नाही. कुठे चुकले गं मी प्रेमात? अनु रडत होती हे पाहून प्रिया तिच्या बाजूच्या खुर्चीवर जाऊन तिला शांत करू लागली. तिला मिठीत घेतलं. थोडा वेळ शांत झाल्यावर प्रिया म्हणाली, चूक आपलीच आहे गं की आपण त्यांच्यावर विश्वास टाकतो. पुरुष लग्नाची वेळ आली की बघ कसा सोडून जातो.
प्रेम करताना त्यांना घरच्यांची आठवण येत नाही. पण लग्नाची वेळ आल्यावर मात्र ते फक्त घरच्यांचं ऐकतात. तेव्हा अशा लोकांसाठी रडून काहीही फायदा नाही. विसर त्याला. तुला त्याच्यापेक्षाही सुंदर पार्टनर मिळेल बघ. प्रिया बोलून गेली. पुढच्या क्षणी अनु आपल्या चेहऱ्यावर हात घेत म्हणाली, मिळेल काय मिळेल म्हण. आईने एक स्थळ बघितलं आहे. जॉब आहे मस्त आणि दिसायला पण सुंदर आहे. शिवाय त्याने पसंती पण दर्शवली आहे. सो आता काहीच दिवसात आमची सगाई पण आहे. आता कोण मयूरची आठवण काढणार? मी तर माझ्या भविष्याच्या विचाराने खुश आहे. प्रिया क्षणभर श्वास घेत म्हणाली, अनु, तू खरंच खुश आहेस ना? आणि अनुच्या चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाली, ऑफकोर्स डिअर, खूप म्हणजे खूप खुश आहे. तेव्हाच तर त्याला होकार दिला ना. प्रियाला तिच्या मनातलं कळून चुकलं होतं, पण ती काहीच बोलली नाही. त्यानंतर अनु प्रियाच्या विषयावर बोलत होती आणि प्रिया पुन्हा भावनिक झाली होती. पण प्रियाने तिला त्यावर बोलण्यास मनाई केली. आज खूप दिवसांनी ते इतकं मनमोकळं बोलल्या होत्या. ते येऊन 2 तास झाले होते. अनुने घड्याळाकडे बघितले आणि म्हणाली, सॉरी डिअर, होणाऱ्या नवऱ्याला पण भेटायला जायचं आहे. मला निघायला हवं. ती प्रियाला मिठी मारत गडबडीत जाऊ लागली. काही पावले समोर गेलीच होती की अनु मागे येत म्हणाली, सॉरी, मी विसरलेच. हा घे ताईचा नंबर. मी तिला तुझ्याबद्दल सर्व सांगितलं आहे. सो घरच्यांशी बोलून निघून जा तिकडे. तिने प्रियाच्या गालाची पप्पी घेतली आणि हवेसारखी गायब झाली. प्रियाही तिच्या मागेच घराकडे जायला निघाली. रस्त्यातून जाताना ती सतत ताईच्या नंबरकडे पाहत होती. ताईचा नंबर बघून ती मनातून सुखावली होती. कारण ही जॉब म्हणजे तिच्या स्वप्नांना नवीन पंख होते, ज्या पंखांनी ती पुन्हा एकदा उडू शकणार होती. विशेष म्हणजे ही जॉब लागल्याने ती आपल्या मुलीला आपल्याकडे परत आणू शकणार होती. त्यामुळे तिला दुप्पट आनंद झाला होता. आपली मुलगी आपल्यासोबत असेल या विचाराने ती मनातून सुखावली गेली होती. अनुने जॉबबद्दल सांगितल्यापासून प्रिया खूपच खुश होती. रस्त्यावर चालताना देखील तिच्या आनंदाला पारावार नव्हता. तिला केव्हा एकदा ताईला फोन करते असं झालं होतं. घडीघडीला तिची उत्सुकता वाढत होती आणि न राहवता तिने ताईला कॉल केला. समोरून फोन उचलला गेला. हॅलो, मी विद्या. आपण कोण बोलत आहात? प्रिया अडखळत बोलून गेली, ताई, मी प्रिया. आणि बोलली असेल ना तुम्हाला जॉबबद्दल? ताई थोडं हसत म्हणाली, प्रिया, तू आहेस होय? नवीन नंबरवरून कॉल केलास ना म्हणून ओळखलं नाही. किती दिवसांनी बोलणं होतंय तुझ्यासोबत. छान वाटत आहे. अनुने सर्व काही सांगितलं तुझ्याबद्दल. मग मी माझ्या नवऱ्याशी बोलले तर तो म्हणाला की आपल्या फर्ममध्ये देखरेख निरीक्षक म्हणून तुला काम देता येईल. तुला मी चांगलं ओळखते म्हणून तू आमच्यासोबत राहू शकतेस. म्हणजे तुला कसलंही टेन्शन राहणार नाही. सॅलरी आता 10,000 देऊ म्हणाला, नंतर वाढवेल. नाही वाढवली तर मी आहे, बघतेच त्याला.
तुला चालेल ना? प्रियाच्या मनात लाडू फुटू लागले होते. कारण त्या काळात 10,000 खूप होते. शिवाय राहायला घर मिळेल म्हणून ती जास्तच हॅपी झाली होती. ती प्रसन्न मनाने म्हणाली, ताई, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही असताना मला काहीच प्रॉब्लेम होणार नाहीत हे माहीत आहे. विद्या उसासा घेत म्हणाली, हे बरं झालं बाबा तू ऑफर स्वीकारली, नाहीतर आमची छोटी माझ्यावर ओरडलीच असती. दोघीही हसू लागल्या. पुन्हा विद्याच म्हणाली, प्रिया, पण आताच येऊ नको. अनुचं लग्न आहे महिनाभरात. तेव्हा आम्हीही येऊ तिकडे. तेव्हा आमच्यासोबतच येशील नाशिकला? अनुचं लग्न ऐकून प्रिया फारच खुश झाली होती. तिला आनंद शब्दात व्यक्त करता येत नव्हता. तिने जॉबसाठी होकार कळविला. त्यानंतर दोघात इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि लग्नाला भेट सांगत ताईने फोन ठेवला. आज आपल्याला नवीन जीवन मिळेल म्हणून प्रिया खुश दिसत होती आणि आपला आनंद सावरत ती घरी पोहोचली. घरी पोहोचता पोहोचताच तिच्या घरच्यांना सर्व काही सांगायचं होतं, पण त्यांना वेळेवर शॉक देऊ या विचाराने तिने त्यांना नोकरीबद्दल काहीच सांगितलं नाही. परंतु आल्या आलीच ती आपले कागदपत्र शोधू लागली होती. घरच्यांना ती काय करते आहे याबद्दल उत्सुकता लागली होती, पण तिला सरळ सरळ कुणी काहीच विचारलं नाही. तिने आपले संपूर्ण कागदपत्र शोधून काढले आणि एक एक कागद नीट चेक करत होती. तिच्या लक्षात आलं की लग्नाच्या भानगडीत आपण TC काढली नाही. त्यामुळे सर्व कागदपत्र व्यवस्थित ठेवून दिले. आता फक्त TC आणली की तिचं स्वप्न पूर्ण होणार होतं. दुसऱ्या दिवसापासून सर्व काही बदललं होतं. प्रिया नेहमीच खुश राहू लागली. आई तिच्यावर कितीही ओरडली तरी ती तिला टाकून उत्तरं देत नसे. उलट हसून ती उत्तरं देणे टाळू लागली. पण एकदा बोलता बोलता तिच्या तोंडून निघून गेलं की मी इथे काही दिवसच राहणार आहे, तेव्हा सर्व तिच्याकडे पाहू लागले होते. प्रिया ही आपण काय बोलून गेलो याचा विचार करत होती, पण तिने विषय वळवला आणि काहीच झालं नाही असं भासवू लागली. अलीकडे प्रियाने कोपऱ्यात बसून राहून सोडून दिलं होतं आणि मुक्तपणे वावरू लागली होती. तिने कॉलेजमधून TC देखील काढून आणली होती. आता फक्त वाट होती ती अनुच्या लग्नाची. पुन्हा 15 दिवसाचा कालावधी उलटून गेला होता. प्रियाच्या घरातून बाहेर निघण्यासाठी एक एक क्षण वाट पाहू लागली होती. तिचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी आता जेमतेम काही दिवसच बाकी होते. 16 मार्चची रात्र होती. रात्रीचे सुमारे 10 वाजले होते. प्रिया बाहेर गार वारा खात बसली होती. घरात प्रियाचा फक्त 2 वेळा फोन वाजून गेला, पण तिने कुठलाही प्रतिसाद दिला नाही. तिसऱ्यांदा फोन वाजला तेव्हा तिच्या छोट्या भावाने फोन आणून तिला दिला. वर विद्याताईंचं नाव दिसताच ती खुश झाली आणि त्याच आनंदात म्हणाली, बोला ताई, कशा आहात? समोरून विद्याताईंच्या रडण्याचा आवाज येऊ लागला होता. विद्याताई रडत असताना केवळ प्रिया प्रिया म्हणू लागली. ताई रडताना पाहून प्रिया जरा घाबरलीच. काय झालं ते माहीत करा म्हणून प्रिया पुढे म्हणाली, काय झालं ताई, बोला ना, मला फार भीती वाटत आहे. तुम्ही रडत का आहात? समोरून रडण्याचा आवाज आणखीनच जोरात येऊ लागला आणि विद्या अडखळीत बोलून गेली, प्रिया, अनुने.
ताई पुढे काही बोलणार तेवढ्यात प्रिया तिचे शब्द तोडत म्हणाली, अनुचं काय ताई? प्लीज सांगा ना, माझं मन फार घाबरत आहे. विद्या क्षणाचाही विलंब न घेता म्हणाली, अगं प्रिया आता आपल्यात राहिली नाही. तिने सायंकाळी गळ्याला फास लावून घेतला. आईने मला आत्ताच कळवलं अनुबद्दल. प्रियाने हे सर्व ऐकून खालीच पडली. तिचा भाऊ बाहेरून धावत आला आणि ताईला खाली पडलेलं पकडून त्याने तिला वर बसवले. खाली पडल्यामुळे तिचा फोन कुठंतरी हरवला होता. पण फोनमधून ताईचा आवाज मात्र येत होता. तिने फोन शोधत पुन्हा कानावर धरला. कसंतरी सावरत प्रियाने तिला विचारलं, पण ताई, हे अचानक कसं काय केलं तिने? कालपर्यंत तर खुश होती. काल तर बराच वेळ बोलणं झालं आमचं. मग आज अचानक असं का वागली ती? विद्या लांब श्वास घेत म्हणाली, बाबा सांगत होते की ते खरेदी करायला बाहेर गेले होते. त्यांनी तिलाही सोबत यायला सांगितलं होतं. पण तिने तब्येत बरी नाही म्हणून येण्याचं टाळलं. बाबा रात्री घरी परतले तेव्हा अनुने गळफास लावून घेतला होता. मला जसं माहिती झालं तसंच तुला सांगितलं. आम्हीही आत्ताच निघतो आहे. तू उद्या ये सरळ घरी. ताईने घाईघाईतच फोन खाली ठेवला. इकडे प्रियाची अवस्था आणखीनच खराब झाली होती. तिला काय करू नि काय नको असं झालं होतं. शॉकमुळे तिचे अश्रू मनात घर करून बसले होते. अचानक तिच्या डोळ्यांनी तिला वाट करून दिली आणि ती जोराने रडू लागली. सर्वांना तिला आवरणं कठीण झालं होतं. ती रात्रीच अनुकडे जाण्याचा हट्ट करत होती, पण घरच्यांनी तिला जाऊ दिलं नाही. पण आता तिला घरात राहावेना. अंधार वाढू लागला आणि सर्व झोपी गेले तर प्रियाला केव्हा एकदाचा दिवस निघतो आणि अनुला पाहते असं वाटत होतं. ती अनुच्या विचारांनी रात्रभर झोपली नव्हती, तर डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. सकाळ होतच नाही तर प्रिया अनुच्या घराकडे निघाली. अनुच्या घरी जायला साधारणतः तासभर लागणार होता. तिने रोडवर येऊन टॅक्सी केली. तरीही तिचं मन काही जागेवर नव्हतं. ती चालकाला लवकरात लवकर चालवा असं सांगत होती. काही क्षण थांबली की पुन्हा चालकाला विनंती करत होती. त्यालाही कळून चुकलं होतं की काहीतरी गंभीर गोष्ट आहे, म्हणून तोही शक्यतो लवकरात लवकर गाडी चालवत होता. शेवटी टॅक्सी पोहोचली. तिने त्याला पैसे दिले आणि माडीतून उतरली. अनुचं घर दोन गल्ली सोडून होतं, त्यामुळे ती जवळपास धावतच तिच्या घराकडे जाऊ लागली. सुमारे 10 मिनिटं ती धावतच होती. धावल्यामुळे तिला दम लागला होता. तरीही ती थांबली नव्हती आणि सरळ घरासमोर पोहोचली. घरातून रडण्याचा आवाज येत होता. आजूबाजूला गर्दी होती. गर्दी सावरत ती पटांगणात पोहोचली, पण तिथे अनु नव्हती. बाजूला विद्या, तिची आई जोराने रडत होत्या. प्रियाला पाहून विद्या तिला पकडून रडू लागली. प्रियालाही आता राहवलं नाही आणि तीही जोराने रडू लागली. हळूहळू नातेवाईक येऊ लागले होते, तर अनुला 11 वाजता हॉस्पिटलमधून आणणार होते. विद्याला सांभाळणं नित्याला कठीण जात होतं, कारण प्रियाही मनातून पूर्णतः खचली होती. बराच वेळ प्रियाने विद्याला धरून ठेवलं होतं. 11 वाजले आणि सायरन वाजवत रुग्णवाहिका घरासमोर आली. रुग्णवाहिकेचा आवाज ऐकून सर्व लोक गर्दी करू लागले.
गाडी आली आणि त्यातून काही लोकांनी स्ट्रेचरवर तिला आणलं आणि आतापर्यंत शांत असलेले सर्व आणखी जोराने रडू लागले. विद्याला आणि तिच्या आईला तर सांभाळणं कठीणच झालं. परंतु विद्या अनुच्या शरीरावर पडून रडत होती, पण प्रियाने तिला कसंतरी सावरून धरलं होतं. तशीच काही अवस्था तिच्या बाबांचीही झाली होती. अनुला समोर पाहून तिची आई म्हणत होती, बाळ अनु, तुला सांगितलं होतं ना आम्ही तुझ्यासोबत आहोत, मग त्या मुलाने तुला असं सोडलं म्हणून मी आम्हाला इतकी मोठी शिक्षा दिलीस का? सांग ना, ह्यात आमची काय चूक? तो तर आता मस्त जगणार आहे, पण आम्ही कसे जगू? तिच्या घरच्यांना आवरणं अगदीच कठीण झालं होतं. सर्वांना रात्रीचा कॉल केला असल्याने 12पर्यंत सर्वच आले होते. इकडे सर्वांचं रडणं सुरू होतं तर दुसरीकडे तिचे अंतिम संस्कार करता यावे म्हणून तिला नेण्याची तयारी सुरू झाली. तिला आणून तासाभरच झाला होता की लोकांनी तिला समजून घेण्यास सुरुवात केली. तिच्या आईला सांभाळणं कठीण झालं होतं. विद्याचीही तीच अवस्था होती. पण ताईला सांभाळता यावं म्हणून तिने आज स्वतःला खंबीर करून घेतलं होतं. काहीच क्षणात राम नाम सत्य हे म्हणत तिचं पार्थिव अंतिम टप्प्याकडे जाऊ लागलं. प्रत्येक व्यक्ती खांदा देऊन आपलं कर्तव्य पूर्ण करत होता. तिचं पार्थिव गाडीत ठेवलं आणि सर्वच गाडी करून शांतिधामकडे जाऊ लागले. सुमारे पाऊण तासाने गाडी शांतिधामवर पोहोचली आणि काही क्षणात अनु देवाघरी पोहोचली. सर्व लोक घरी परतू लागले. प्रियानेही विद्याताईला सोबत घरी आणलं होतं. विद्याला सांभाळायला तिची राहण्याची इच्छा होती, पण स्वतः ताईने जायला सांगितलं म्हणून प्रिया घरी आली होती. प्रिया घरी परतली तेव्हा 5 वाजले होते. सर्वात प्रथम तिने अंगावर 2 बादली थंड पाणी ओतलं. त्या पाण्यातून जणू तिने सर्व अश्रू वाहून घेतले होते. तिला घरच्यांनी जेवायला सांगितलं होतं, पण तिने आज जेवणाला हात लावला पण नाही. विद्याताईला फोन करून त्यांची चौकशी केली आणि ती बेडवर पडली. रात्र सरू लागली आणि प्रियाचे डोळे आणखीनच पाणावू लागले. आतापर्यंत स्वतःला रोखून ठेवलेल्या प्रियाने शेवटी अश्रू मोकळे केले आणि मनातल्या मनात म्हणाली, अनु, का केलंस गं हे सर्व? फक्त मयूरसाठी? तुला काका, काकू, ताई, माझा अजिबात विचार नाही आला का गं? अनु, तूच होतीस जी मला नेहमीच समजवत आली होतीस की सर्व काही नीट होईल, पण तूच असं पाऊल उचललं. अनु, तुला मी माझ्या फॅमिलीपेक्षा जास्त मानलं. तू माझा जीव होतीस आणि आता तूच मला सोडून गेलीस. मग सांग ना, तुझ्याविना कशी राहू मी? तुझ्याविना आयुष्याची नवीन सुरुवात कशी करू? तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात होतं तरी कोण गं? आणि तू स्वार्थी बनून हे जग सोडून गेलीस. का केलंस गं तू असं? अनु, का गं अनु? उत्तर दे, तुला माझी शपथ. प्लीज बोल ना गं अनु, का मयूरसाठी आम्हाला सोडून गेलीस? बोल ना गं. आणि हेही सांग की मी तुझ्याशिवाय कसं राहू? बोल ना. अनुच्या जाण्याने प्रिया फारच हळवी झाली होती. अनु प्रियाच्या सतत सोबत राहत असे, तेव्हा तिच्याविना जगणं याबद्दल ती विचार करू शकत नव्हती. हे सर्व कमी होतं की काय, तिच्या आयुष्यात एक आणखी वादळ येणार होतं, ज्याची तिला चाहूलही लागली नव्हती आणि कदाचित त्या वादळात ती सर्व काही गमावून बसणार होती. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला आजचा भाग? आता याच्यापुढे अजूनच इंटरेस्टिंग होणार आहे कथा, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करून सांगा आजचा भाग कसा वाटला ते. धन्यवाद.